हाय फ्रेंड, नमस्कार. बघा कशा आहात तुम्ही सगळेजण? स्वस्त राहा, मस्त राहा. बघा आम्ही आज आलोय कुठं गावाला, आमच्या बहिणीच्या गावाला आलोय. बघा हे आमची बहिणीबाईची जाऊबाई आहे बरं का. झाडू काढायला लागले, झाडू लावायला लागले त्या. तुम्हाला दाखवते. बघा हे आमच्या बहिणीचा सगळा परिसर आहे. लाटण्यानं येऊ नका माग, थांब दादा. आळूची पानं बघा किती लावलेत बघा आमच्या बहिणीची. बघा एवढी आळूची पानं लावलेत बघा. थांब ना बाळा. चला मला घर दाखवते. बघा हे कशाची फुलं आहेत ती, कशी काय कशी काय म्हणते, कशाची फुलं आहेत होय? पळसाची. कसले हातरून झाले हो बघा, कसले हातरून झाले फुलांचं. दिसतंय का बघा. ए बापरे, पळसाची कसली फुलं म्हणते त्याला काय माहिती. ए चला इकडे या. माती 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 माती. बघा माती खेळायला लगेच पाहिजे बघा ह्यांना. चला चला तिथल्या, चल इकडे.
ए माझी साडी आणायला कालची निघाली.
तुम्हाला दाखवते माझ्या बहिणीचे घर. बघा काय करायला लागले ते. बघा हे आमचा आजोबा इथं बसले ते कार्यक्रमाला आला तर आम्ही सगळीजण. बघा हे तिचं शेड आहे, तुम्हाला दाखवते. बघा हे तिने छोटी छोटी वा ह्यांची वासरं आहे त्या गाईची. दिसते ती का बघा, दिसते का ग? बघा आम्हाला जा गडबडा. कुठल्या गावची यात्रा आहे का? मेळत जायची ना. तर मेळत गावची माळशिरस इकडे आलो ना आम्ही. मेळत गावची यात्रा आहे म्हणे, तिकडे जायचं आमची चालू आहे बघा गडबड. कपडे धुवायला लागले. आणि ती कुठलं कधी पळ त्याला पळसाची फुलं म्हणायचे का त्या ना? बघा ती पळसाच्या झाडाचे काय ते किती किती रोगावर इलाज आहे त्याला, बहात्तर रोगावर इलाज आहे बघा त्याचा. तुम्हाला दाखवते थांबा. आणि ती कसं खायचं म्हणे, ती पानं घ्यायची म्हणे ही फुलं. व किती सडा पडल्यासारखं पडलाय हो बघा, दिसते का असं फुलांचा केसलं सडा पडलाय. हा हे बहात्तर रोगावर आहे म्हणे इलाज. आणि ते ती फुलं घ्यायची म्हणे, आणि दोन कप पाण्यात ती फुलं टाकायची आणि त्याचं एक कप पाणी होईपर्यंत ती उकळावायचं. अरे ए इकडे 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 इकडे. थांब थांब, तुम्हाला चल तिकडं, चल तिकडं, चल. आला तर लय मारीन बघा आता मी. उकळवायची म्हणे आणि मग ती एक कप झाल्यानंतर ती मग प्यायचं म्हणे. बहात्तर रोग नीट होतात, मुतखडा म्हणे कुठं काय काय काय. आणि स्त्रियांना तर बघा लय चांगला आहे ते औषध म्हणून. पळसाची फुलं का पानं काय तर आहे, ती फुलं आहे ती वाटतं किती आहे ती बघा, दिसते का तुम्हाला? येऊ नका इकडे. इतकी पळसाचं झाड आहे, पळसाचं फुलं आहे ती. कसं पळतंय बघा हे. तो माती खानू सारखं माती खेळायला पाहिजे, सारखं काय ना काय. चल हो, उठ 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 उठ, टाक खाली ते. चला चल तिकडं. चला तर मग बाय.